ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यातील पहिला सण. या महिन्यातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. तसेच एखाद्याच्या कुंडलीत कालसर्प दोष असल्यास तो दूर देखील होऊ शकतो. यंदा नागपंचमी मंगळवार 29 जुलै रोजी आहे. यावेळी दूध उकळू नये आणि भाकरीही बनवू नयेत अशी मान्यता आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊयात. यंदा नागपंचमी मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. यावेळी नागदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी लोक सापांना दूध अर्पण करतात. नागपंचमीच्या निमित्ताने भगवान शिव आणि त्यांचा गण वासुकी, सापांचा राजा यांची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होऊ शकतो असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी करणे निषिद्ध मानले जाते, त्यामुळे पाप घडते अशी मान्यता आहे. नागपंचमीच्या दिवशी काय करू नये? दूध उकळणे. मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी दूध उकळवू नये, कारण या दिवशी सापाला दूध अर्पण केले जाते. असे मानले जाते की या दिवशी दूध उकळल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते, त्यामुळे पाप लागू शकते. जमीन खोदणे. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदणे निषिद्ध मानले जाते. असे मानले जाते की साप जमिनीतील बिळांमध्ये राहतात, त्यामुळे ती खोदल्याने त्यांचे अधिवास नष्ट होऊ शकतात. अग्नीशी संबंधित गोष्टी. नागपंचमीच्या दिवशी चपाती किंवा भाकरी बनवू नये. तव्याला अग्नितत्वाचे प्रतीक मानले जाते. सापांना अग्नीची भीती वाटते. राजा जन्मेजयने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी यज्ञ केला. धार्मिक मान्यतेनुसार तवा हा सापाचा फणा मानला जातो, म्हणून या दिवशी तवा चुलीवर ठेवला जात नाही. मूर्तीचा वापर. नागपंचमीच्या पूजेवेळी लोक घरामध्ये मूर्ती आणतात किंवा चित्र काढून त्याची पूजा करतात. त्यावेळी प्लास्टिकच्या मूर्तीचा वापर करू नये. या दिवशी माती किंवा दगडापासून बनवलेल्या सापाच्या मूर्तीची पूजा करावी. नागपंचमीला सोने आणि चांदीपासून बनवलेल्या सापांचीही पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी काय करावे? प्रार्थना करणे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. तसेच कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. कालसर्पदोष. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असल्यास नागपंचमीच्या दिवशी महादेवाची पूजा करावी, त्यामुळे कालसर्पदोष दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे या दिवशी सोनं किंवा चांदीचे नाग यांची पूजा केली जाते. तर सुख समृद्धी.
सुख आणि समृद्धीसाठी नागपंचमीला नागदेवतेच्या मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करावी. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच खुश राहा. ओम नमः शिवाय.